सार्वजनिक बांधकाम विभाग पृष्ठ क्रमांक 57 58 बाब क्रमांक 87 चर्चा करत असताना माझ्या मतदारसंघामध्ये NHPWDच्या माध्यमातून नॅशनल हायवे 752 जीचं काम चालू आहे, हे लवकरात लवकर पूर्ण व्हावं.
एक काम करू.
राज्यमार्ग 65 हा महामार्ग याच्यासाठी मागच्या काळामध्ये निधी मिळाला, त्याचे काम चांगल्या दर्जात झालं पाहिजे अशी मागणी आहे. आणि तो महामार्ग भविष्यामध्ये हॅम किंवा ADB या अंतर्गत कसा घेता येईल यासाठी शासनाने विचार करावा अशी विनंती करतो. आता आपण पाहतोय सोयाबीन असेल, दूध असेल, कांदा असेल, याचे दर मागच्या 3-4 वर्षापासून आपण पाहतोय का अपेक्षित मोबदला शेतकऱ्यांना मिळत नाही आणि म्हणून केंद्र शासनाबरोबर इम्पोर्ट एक्सपोर्टचे काही पॉलिसीज असतील किंवा काय पद्धतीने हे दर मिळू शकतील याचा आपण विचार करावा.
श्री अमित देशमुख.
तसेच माझ्या मतदारसंघामध्ये असलेले वळूमाता प्रक्षेत्र पशुसंवर्धन खात्याची जागा आहे, मागच्या काळामध्ये तत्कालीन उद्योगमंत्री सामंत साहेब आहेत यांनी कबूल केलं होतं का ती जमीन पशुसंवर्धन खात्याने MIDCला वर्ग केली तर तिथे आपण MIDC करू, तर ती आता लवकरात लवकर करून घ्यावी.
एक काम करू, हे बघा.
पुन्हा एकदा उद्योगमंत्री आपण जर झाला तर त्याला आपण चालना द्यावी एवढी विनंती या ठिकाणी करतो आणि अध्यक्ष महोदय आपले आभार मानतो. धन्यवाद.